नमस्कार मित्रांनो, फेसबुकवरून पैसे कमवण्यासाठी सुरुवात कशी करावी या कोर्समधल्या तिसऱ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आशा करतो की तुम्ही पहिले दोन भाग पाहिले असतील. जर पाहिले नसतील तर याच चॅनलवरती किंवा इथं तुम्हाला सजेशन्समध्ये ते दोन व्हिडिओज दिसतील. पहिल्यांदा ते व्हिडिओज बघा, पार्ट वन पार्ट टू बघा, मग तुम्हाला थोडीशी आयडिया येईल, नसेल तर ही लिंक तुटेल. तर मित्रांनो, आपण आत्ता पहिल्या पार्टमध्ये बघितलं की हे सगळं कसं चालतं. दुसऱ्या पार्टमध्ये आपण बघितलं की आपलं पेज वगैरे बनवून आपण आत्ता रेडी आहोत. सगळं झाल्यानंतर आता ह्या पेजवरती जो कंटेंट तुम्हाला टाकायचा आहे, मेजर पार्ट तो आहे, आणि तुमच्या कंटेंटची स्ट्रॅटजी काय असायला पाहिजे हे आपण आता बघणार आहोत. तर याच्यासाठी जी लागणारी टूल्स आहेत, याच्यामध्ये काय आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे जे टूल आहेत त्यामधले एक टूल आहे चॅट जी पी टी आहे. त्याच्यामध्ये दुसरं टूल जे आहे एडिटिंगसाठी आपण वापरतोय व्ही एन एडिटर आणि इनशॉट आहे. व्ही एन एडिटरचा पण आपण पूर्ण एक अर्ध्या तासाचा व्हिडिओ तुमच्यासाठी पोस्ट केलेला आहे. त्याच्यानंतर जे आहे मायक्रोसॉफ्ट डिझायनर आहे, कॅनवा आहे. असे जे वेगवेगळे टूल्सची जी मी नावं सांगतोय तुम्हाला, तर हे नावं तुम्ही लक्षात ठेवा किंवा मी त्याचे आयकॉन्स तुम्हाला बोलत असताना माझ्या उजव्या बाजूला तुम्हाला दिसत राहतील की बाबा ह्या टूलचं नाव हे आहे तर हा त्याचा आयकॉन आहे. तर मित्रांनो, हे पेज बनवल्यानंतर कंटेंटची स्ट्रॅटजी काय असायला पाहिजे, म्हणजे कंटेंट कसा आपण पेजवरती टाकायला पाहिजे याच्याबद्दल बोलतोय. मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच सांगतोय की हा व्हिडिओ थोडासा लॉंग होणार आहे, पण तुम्हाला तेवढे पेशन्स असतील, तुमच्याकडे संयम असेल आणि संयमच कोणत्या पण गोष्टीमध्ये तुम्हाला सक्सेस आणून देतो आणि सातत्यता. त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा, थोडा वेळ काढून बघा. तर कंटेंट स्ट्रॅटजी म्हणजे काय, तर आपल्या पेजवरती आपल्या ऑडियन्सला आवडणारा जो कंटेंट आहे आणि तुम्ही ज्या निशमध्ये काम करणार, निश म्हणजे विषय, ज्या विषयावरती तुम्ही काम करणार आहे, याच्यामध्ये मिक्स मॅच जास्त करू नका, त्याचा काही उपयोग जास्त होत नाही ऑडियन्सला तो कंटेंट. आता भलं तुम्ही कॉमेडी व्हिडिओ बनवत असाल, तुम्ही रेसिपी व्हिडिओ बनवत असाल, तुम्ही समोर तुमची कला दाखवून तुम्ही डान्स वगैरे करून रील बनवत असाल, what ever, किंवा कॉमेडी व्हिडिओज बनवत असाल, किंवा तुम्ही काय टेक्निकल व्हिडिओ सांगत असाल, तर जो एक ना असे हजारो विषय आहेत. तो आता मार्केटमध्ये काय काय विषय अशा लेवलचे आहेत की म्हणजे ते कधी कधी मला असं वाटतं की आपण त्या विषयावरती बोलू नये, पण जो ज्याचा त्याचा छंद आहे, ज्याचा त्याचा आवड आहे, त्यामुळे ते बनवतात. तर मित्रांनो, हे सगळं करत असताना पोस्ट किती असाव्या दिवसातून, रील कशा असाव्या, याच्याबद्दल आपण चॅट जी पी टीची हेल्प घेऊन आपण हे सगळं एक टाइम टेबल बनवणार आहोत. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं आपण काय करू, आपण एक टाइम टेबल बनवायला घेऊ. ठीक आहे, तर चला जास्त न उशीर करता आत्ता पेज बनवून आपण रेडी आहोत, सगळं आहोत, तर कंटेंट कसा बनवायचा आणि तो पोस्ट कसा करायचा आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग बघूया. आता सर्वप्रथम आपल्याला जे आपलं पेज आहे त्या पेजवरती आपण जाऊन रेडी राहू की आपण एक काल परवा पेज बनवलं होतं, ते पेजचा संदर्भ मी देतो म्हणजे तुम्हाला थोडं लक्षात येईल. ठीक आहे, तर त्या पेजवरती आपण जातोय आत्ता. एस जी टॉक्स मराठी नावानं आपण एक पेज बनवलं होतं आणि त्या पेजवरतीच आपण वेगवेगळे एक्सपेरिमेंट आणि ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवणार आहोत. ठीक आहे, आपण ह्या पेजला सगळं त्याचं ज्या ज्या गोष्टी आहेत त्या आपण सगळ्या बनवून रेडी ठेवल्या होत्या याच्यामध्ये, की बाबा त्याचं प्रोफाईल पिक्चर असेल, त्याचा प्रोफेशनल डॅशबोर्ड असेल, हे सगळ्या गोष्टी आपण याच्यामध्ये बनवून ठेवल्या होत्या. आता सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला जायचं आहे चॅट जी पी टीमध्ये. चॅट जी पी टी हे तर टूल तुम्हाला माहीतच असेल किंवा डीपसीक आत्ता बघा, आत्ता जस्ट रिसेंटली लॉन्च झालं. तर आपण त्याला एक व्हॉइस कमांड देऊ किंवा आपण टाईप करूयात, दोन्हीपैकी एक गोष्ट त्याला चालणार आहे. ठीक आहे, आता मी ट्राय करतो voice command. S G talk Marathi या पेजसाठी मला संपूर्ण फेब्रुवारी महिन्याचा कंटेंटचा प्लॅन द्या. तुम्ही बघत असाल की त्यानं जे काय या गोष्टी दिलेल्या आहेत तर ह्या ह्या त्या पूर्ण सगळ्या गोष्टी सांगतोय आपल्याला. आता तुम्ही जर बघत असाल की यानं हे अशा गोष्टीमध्ये दिले, तर मी परत याला सांगतो, या सगळा प्लॅन मला टेबल फॉर्मॅटमध्ये द्या आणि क्रिएटिव्ह काय बनवावं त्याची सुद्धा तुम्ही आयडिया द्या. हा थोडंसं रिकग्नाइज करतो, मराठीमध्ये अजून तेवढं चॅट जी पी टी ज्याला काय म्हणतात अजून तेवढं शिकलेलं नाही आहे तो, तर त्या गोष्टी त्याला कळत नाही अजून हे. ठीक आहे, तर आपण त्याला सांगू गिव्ह इन टेबल फॉर्मॅट. ठीक आहे, आता तो आपल्याला हे सगळा डेटा जो आहे हा टेबल फॉर्मॅटमध्ये देईल. बघा, एक फेब्रुवारीला मोटिवेशनल इमेजची स्टोरी टाका, फेब्रुवारी रिझॉल्युशन्स काय आहे, तुमच्या महिन्याचा गोल काय आहे. परत इन्स्पिरेशनची रील टाका, success story of Marathi person personality, कोणत्याही एका मराठी माणसाची पर्सनॅलिटी स्टोरी टाका. तीन फेब्रुवारीला मोटिवेशन कोचची पोस्ट टाका, मराठी कल्चर टाका, proud to be a Marathi user interaction टाका, फन टाका, मेम टाका, करिअरच्या काही ट्रिप टाकायच्या असतील तर त्या ट्रिप्स टाका. नऊ फेब्रुवारीला चॉकलेट डे आहे, रिलेशनशिपबद्दल टाका, लव वर्सेस करिअर टाका. चौदा तारखेला व्हॅलेंटाईन डे आहे. तर मित्रांनो, ह्या चॅट जी पी टीच्या माध्यमातून तुम्ही आपल्याला काय बनवायचं आहे किंवा काय नाही ते सुद्धा सांगते. तर मी आता त्याला परत एक कमांड देतो, add one column for add columns for hashtag कॅप्शन क्रिएटिव्ह आयडिया, क्रिएटिव्हची आयडिया आपण त्याला मागतोय की काय बनवायला पाहिजे, तर त्या तो तुम्हाला एका मिनिटामध्ये हे सगळ्या गोष्टी रिफाईन करून देईल. तुम्ही बघू शकताय मोबाईलच्या स्क्रीनवरती इकडे त्यांना सगळ्या ह्या डिटेल्स तुम्हाला एक फेब्रुवारीला काय मोटिवेशनल कोट टाका, इमेज असावी, स्टोरी असावी, पोस्टचं काय डिटेल्स असाव्या, पोस्टची आयडिया, फेब्रुवारी रिझॉल्युशन्स काय असायला पाहिजे, हॅशटॅग काय असायला पाहिजे, कॅप्शन काय असायला पाहिजे आणि क्रिएटिव्ह आयडियाबद्दल काय दिलेलं आहे. तर ह्याला थोडंसं झूम मला करता येणार नाही, हा डेस्कटॉप मोड होऊ शकत नाही याच्यामध्ये, तर तुम्हाला हे थोडंसं विचित्र दिसेल, पण तुम्ही हे करू शकताय. हे तुम्ही गुगल क्रोममध्ये वापरा, काही प्रॉब्लेम येणार नाही. तर मित्रांनो आता हे जे झालं, हे झाली क्रिएटिव्हची आयडिया आपल्याला आली. पण आता तुम्ही म्हणाल की हे मी वापरू कशातून, हे बनवू कशातून? काय नाही, आपल्याकडे कॅनवाचं पण टूल आहे. कॅनवा टूलमध्ये जाऊ आपण, इकडे याच्यामध्ये आपण साइन इन करू कॅनवामध्ये आणि मी तुम्हाला दाखवतो की कॅनवा या टूलमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवरती कॅनवा कसा वापरावा याचा एक संपूर्ण व्हिडिओ आहे. जसा व्ही एन एडिटर कसा असावा त्याचा आपण जसं टाकला तसंच आपण एक याचा आपण व्हिडिओ बनवलेला आहे की how to use Canva. ठीक आहे, तर आता या कॅनवामध्ये आपण गेलो, सोशल मीडियावरती क्लिक करा. आपलं सोशल मीडियाचं आहे. सोशल मीडियावरती तुम्हाला काय करायचं आहे, इंस्टाग्रामची पोस्ट पाहिजे, यूट्यूबचं थंबनेल पाहिजे, इंस्टाग्रामची रील पाहिजे. प-, फेसबुकच्या आणि इंस्टाग्रामच्या रीलची साईज तीच आहे, बरोबर. आपण इंस्टाग्राम रीलवरती क्लिक करूयात. ठीक आहे, हा कंटेंट क्रिएशनचा पार्ट आहे, याच्यामध्ये तुम्ही स्वतःची क्रिएटिव्हिटी दाखवणं गरजेचं आहे. जसं मी म्हणतोय असंच बनवावं असं काही नाही आहे, तुम्हाला जसं चांगलं वाटेल, कोणतं जे ॲप तुम्ही वापरत असाल ते तुम्ही करू शकताय. ठीक आहे, तर बघा आता इकडे मला कॅनवाने एक रील दिलेली आहे, त्याची ही रील आहे, पण मला ही रील नको आहे. आपण हे जे काही टेम्पलेट्स आहेत का बघूयात. ह्या डिझाईनवरती क्लिक करा, तुम्हाला इकडे भरपूर सगळे काही टेम्पलेट्स दिसतील. आपण आता काय करू, इकडे स्टाईलवरती क्लिक केल्यानंतर, अं, याच्यामधले अजून थोडेसे बघूयात आपण की नेचरवाले घेऊयात. मला थोडंसं नेचर बरं वाटतंय तर आपण नेचर घेऊ. इकडे राईट साईडला जे प्रो दिसतंय हे प्रो म्हणजे पेड व्हर्जन आहे. आपल्याला पेड व्हर्जनची सध्या गरज नाही आहे, आपण फ्रीवाल्या व्हर्जनमध्ये सुद्धा आपलं काम चालणार आहे. ठीक आहे, मी याला प्ले करतो. हे तुम्हाला दिसतंय आता की असं छान एक इकडं हे दिसतंय, याच्यावरती क्लिक करा. याला थोडंसं झूम करता आलं तर बघा, शक्यतो दहा ते पंधरा सेकंदाची रील तुम्ही ठेवा. आता हे झालं तुमचं बॅकग्राऊंड, बरोबर आहे. आता याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला एक टेक्स्ट ॲड करायचे. ह्या टेक्स्टवरती क्लिक करा, ॲड हेडिंग करू, त्याला थोडंसं मोठं करू, जस्ट do it. ठीक आहे, याला थोडंसं असं अजून थोडं मोठं करून घेऊ आपण.
ठीक आहे. ह्याच्यानंतर आता ह्याच्या खाली ॲनिमेशन आहे, ह्या लेयर्स आहेत, तुम्हाला जसं हवं आहे. आता हे जस्ट do it पूर्णपणे नको आहे आपल्याला, बरोबर. ही खालची लेअर आपल्याला नको आहे, तर हिला कट करून टाका आणि असं ह्याला प्ले करा. ठीक आहे. आता ह्या जस्ट do इटवर क्लिक करतो आणि मी याला थोडंसं ॲनिमेशन देतो इकडे. हे ॲनिमेट आहे बघा, जस्ट do it. ठीक आहे. असा मी कंटेंट क्रिएट केला, प्ले केला, जस्ट do it. आणि ह्याला एक छान तुम्ही बॅकग्राऊंड म्युझिक द्या, तुम्हाला जसं हवं आहे तसं. म्युझिक ॲड केल्यानंतर तुम्हाला इथं अपलोड्सचा ऑप्शन असतो, ह्या अपलोडमध्ये तुम्हाला म्युझिक मिळतं. हे ॲडिओ आहे. आता सद्यस्थितीला माझ्याकडे कोणताच ॲडिओ नाही आहे अपलोड केलेला. जर माझ्या मोबाईलमध्ये एखादा ॲडिओ असेल तर मी तुम्हाला तो दाखवू शकतोय, पण शक्यता कमी आहे, मे बी नसणार आहे तो ॲडिओ, शक्यतो नाही आहे ॲडिओ. ठीक आहे. तर तुम्ही काय करा, याच्यावरती जस्ट अपलोड करा, त्याला ॲडिओ लावा आणि तुमचं काम झालेलं आहे. ठीक आहे. आता आपण काय करू, याला ह्या जस्ट do इटला थोडा कलर बदलता येतोय का बघूयात आपण. हा कलर थोडा मी असा चेंज करतो. याची फॉन्ट साईज काय छोटी मोठी करता आली तर अजून आपण असं जरा करू मोठं याला. हं? हा झाला तुमचा एक एक रीलचा पार्ट झाला हा. हे आपण याची साईज वाढवली होती, याला थोडंसं कमी करून घेऊ, एवढी काय आपल्या गरजेची नाही. पाच सेकंद होती ती ठीक होती. प्ले करू, जस्ट do it, संपलं. याला एक्सपोर्ट करा. एक्सपोर्ट केल्यानंतर डाउनलोड करा. एम पी फोर क्वालिटीमध्ये हे फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला रील बनवून देणार आहे. तर हा झाला तुमचा एक रीलचा पार्ट. आता पेज ग्रो करण्यासाठी ज्या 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 काही टेक्निक्स आहेत त्या लक्ष देऊन तुम्ही ऐका. याच्यामध्ये आपल्याला अजून एक टूल आहे. जर फोटो बनवायचा असेल तर कॅनवापेक्षा पण आपल्याकडे एक जबरदस्त टूल आहे मायक्रोसॉफ्ट डिझायनर म्हणून. ठीक आहे. तर या मायक्रोसॉफ्ट डिझायनर टूलचा आपण थोडा फायदा करून घेऊ. फुकटमध्ये आहे, काळजी करू नका. ही मायक्रोसॉफ्टनं दिलेली सेवा आहे. रोज तुम्ही याच्यामधून पंधरा इमेजेस बनवू शकता. पंधरा इमेजेस सफिशियंट आहेत तुमच्यासाठी, तुमचं काम चालण्यासाठी. काही नाही, याच्यावरती जा, मायक्रोसॉफ्ट डिझायनर उघडलं, इमेजेसवरती जा, इमेजेसवरती एक डिस्क्रिप्शन लिहा, give me make an image. थोडंसं मी याला बाजूला घेतो, हे मध्ये मध्ये करतोय. Make an image of Maharana Pratap, make sure all the detailing as per the history. हे मी एक सिंपल देतोय, नसेल तर प्रॉम्प्ट जनरेशन पण आपण बघणार आहोत. स्क्वेअरमध्ये ठेवा, तुम्हाला जशी पाहिजे तशी साईज ठेवा किंवा पोर्ट्रेट मोडवरती उभ्या अशा बनवून घ्या आणि त्या एकाला एक जोडून तुम्ही त्याची सुद्धा रील बनवू शकताय. ठीक आहे, मी तुम्हाला ही आत्ता स्क्वेअरवाली जनरेट करून दाखवतोय.
मे बी कळत नाही याला काही इश्यू आहे, पण हरकत नाही. आपण अजून याच्यापेक्षा दुसरं पण आपल्याकडे टूल आहे, त्या टूलमध्ये जाऊन आपण हे जनरेट करायचा प्रयत्न करूयात. ठीक आहे. क्रिएट इमेज चॅट जी पी टीलाच सांगू of Maharana Pratap as per the his history and characteristics असं म्हणू. ठीक आहे. मायक्रोसॉफ्ट डिझायनरला मे बी काहीतरी इश्यू येतोय, पण ठीक आहे, ते काय टेक्निकल गोष्टी आहेत, एरर येत राहतात, पण एकावर डिपेंडन्सी न ठेवता आपल्याकडे असे ऑप्शन्स असायला पाहिजेत. तर हा ही इमेज क्रिएट झाली. तर मी याचा तुम्हाला वेगवेगळे यूज सांगितलेले आहेत. इमेजच्या मागे म्युझिक लावा, आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या टूल इलेव्हन लॅबसारख्या टूलमध्ये जावा, टी एस एस मेकरसारख्या टूलवर जा, तिकडे तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट. हे बघा, अतिशय सुंदर आणि अशी खतरनाक इमेज तुम्हाला महाराणा प्रतापची चॅट जी पी टीनं बनवून दिली. इमेज डाउनलोडसुद्धा झाली. आता तुम्हाला मी एक ना फ्रीमध्ये अजून काय ऑप्शन्स आहेत, पण आत्ता सद्यस्थितीला जास्त तुमचं कन्फ्युजन होऊ नये म्हणून मी तुम्हाला Canva, InShot, Microsoft Designer, Chat G P T, V N editor हे सगळे टूल्स आपल्याला कंटेंट क्रिएशनसाठी लागत राहतात. तर त्याच्यामुळे तुम्ही एकाच टूलवरती डिपेंडन्सी न ठेवता तुम्हाला जे जे ओके वाटतायत ते ते टूल्स तुम्ही यूज करू शकताय. आता मेजर पार्ट बघा. आता हा झाला विषय. आता S G tech S G talks Marathi हे आपलं पेज आहे. This is my page, give me some brand keywords. ठीक आहे. आता बॅ ब्रँड कीवर्ड्सचा काय विषय आहे सांगतो तुम्हाला. तुमच्या पेजवरती कुणीही काही सर्च केलं तर बघा हे म असे कीवर्ड्स येतात. मग आता याला काय म्हणायचं, give me best five hashtag, five hashtags. Smart काम करायचं आहे आपल्याला, आपल्याला असं रटाळ काम नाही करायचं आहे. तर जे जे टूल्स आहेत, जसं आता बघा S G talks Marathi, Marathi Gyan, Marathi Maharashtra speaks, Marathi culture, pride of Marathi, हे माझे चार जे हॅशटॅग आहेत हे माझ्या प्रत्येक पोस्टमध्ये इन्क्लूड असणार. आणि याच्या व्यतिरिक्त आता मी जसे महाराणा प्रतापांची इमेज बनवली, आता मी ही पोस्ट कशी करतोय त्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. आता आपलं जे पेज होतं आपण एस जी टॉक मराठीवरती जातोय, याच्यावरती क्लिक करा. पोस्ट करण्याची मेथड बघा. महाराणा प्रताप यांची इमेज घेतली, ए I label of आहे त्याला ऑन करा, म्हणजे आपल्याला मेटाला सांगायचं आहे की ही इमेज जी आहे ही मी ए I based बनवलेली आहे, त्याच्यामुळे कुठलेही कॉन्फ्लिक्ट्स क्रिएट व्हायला नको आणि आपल्या पेजवरती प्रॉब्लेम नको यायला. आता काय करायचं, से सिलेक्ट टेक्स्ट करा. हे जे आहे ते पाच हॅशटॅग तुम्ही सिलेक्ट करून घ्या. ह्याला कॉपी करा छान. आता इकडे तुम्हाला जी भाषा असेल तुमची, महाराणा प्रताप ग्रेट वॉरियर. ठीक आहे, असं लिहिलं. छान अशी एखादी तिकडे इमोजी ॲड करा. एच जी टॉक मराठीचे हे सगळेच्या सगळे आयको जे घेतलेले आपण सगळे होते त्याचे वन बाय वन याच्यामध्ये एडिट करून घ्या. हे पहिल्या वेळेस तुम्हाला असा थोडा त्रास होणार आहे, नंतर तुम्ही नोटपॅडमध्ये किंवा तुमच्या तुमच्या सेल्फ व्हॉट्सअपवरती हे टाकून ठेवा, जेणेकरून तुम्हाला तो त्रास नाही होणार की आपल्याला प्रत्येक वेळेला कॉपी पेस्ट करायला लागणार नाही. लक्षात येते का तुमच्या? काम स्मार्टपणे करायचं आहे आपल्याला. असं काम म्हणजे नाही का प्रत्येक वेळेला रिपीटेड टास्क नाही करायचा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हे करत असताना मेहनत आहे. आता याच्यामध्ये हे आपले झाले फिक्स. मग इथे तुमचे आत्ता जे जे हॅशटॅग आहेत, महाराणा प्रताप, हम्म काय पण असे तुमचे जे जे रिलेटेड पोस्ट रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी याच्यावरती क्लिक करा, लोकेशन सिलेक्ट करा. महत्त्वाचं म्हणजे आता इथं मी पुणे महाराष्ट्र ॲड करतोय, हां, आणि इथं फिलिंग्सवालं पण एक ऑप्शन टाका, feeling great, feeling happy, proud, cool, relax, chill, positive टाकलं मी. इकडे दिसतंय तुम्हाला H G talks Marathi feeling positive at Pune Maharashtra. ह्याचा फायदा काय होतो की त्या रिलेटेड आसपासचा जो ऑडियन्स आहे त्यांना हे तुमची पोस्ट दिसण्यासाठी हेल्प होते. मित्रांनो, व्हिडिओ खूप लांब झालेला आहे असं मला स्वतःला वाटतंय, पण ह्या जर स्टेप तुम्ही फॉलो केल्या आणि रेग्युलर बेसिसवर तीन चार पाच पोस्ट तुम्ही टाकल्या, त्यामधल्या दोन स्टॅटिक पोस्ट ठेवा, तीन रील ठेवा आणि तीन महिने कुठलाही न मागे पुढे विचार करता नव्वद दिवस शांतपणे तुम्ही काम करा. तुम्हाला दिसेल की तुमच्या पेजची झालेली ग्रोथ काय आहे आणि तुम्हाला जे कंटेंट मॉनिटायझेशनचं टूल आहे ते तुम्हाला दहा दिवसात पण मिळेल, पंधरा दिवसात पण मिळेल किंवा एक महिन्यात पण मिळेल. पण ओरिजिनल काम केलं तर टूल तुम्हाला नक्की मिळणार आहे, ही माझी शुअरिटी आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की कंटेंट कसा बनवावा, कंटेंट पोस्ट कसा करावा आणि कंटेंट किती पद्धतीने पोस्ट करावा आणि त्या पोस्ट करत असतानाच्या ज्या काही इसेन्शियल सेटिंग आहेत त्या मी तुम्हाला इथं दाखवलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही अशा पद्धतीनं काम करून फेसबुकवरून पैसे कमवण्यासाठी तुमच्या या कंटेंट क्रिएटरची जर्नी नक्की सुरू करू शकताय. विश्वासानं काम करत राहा, पैसे मिळणार आहेत, एका दिवसात मिळणार नाही, त्याच्यासाठी थोडासा स्पॅन जाऊ द्यायला लागेल, तुमची मेहनत त्याच्यासोबत असावी लागेल. तर मी तुमच्यासोबतच आहे. याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की आपल्या कंटेंटला येणारा जो रिस्पॉन्स आहे त्या रिस्पॉन्सच्या अकॉर्डिंग पुढे आपल्याला काय करायचं आहे किंवा अजून याच्यापेक्षा बेटर कंटेंट आयडिया काय असणार आहेत ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि याच्यामधून तुम्ही पैसे कसे कमवू शकता हा महत्त्वाचा पार्ट आपण याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मित्रांनो मित्रांनो ह्या मराठी माणसाच्या हक्काचं जे पेज आहे, हा यूट्यूब चॅनल आहे, जास्तीत जास्त लाईक करत राहा, कमेंट करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.